पुण्यातील दौंड पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पती पत्नीला रोज रात्री मोबाईलमध्ये अश्लील पिक्चर दाखवायचा आणि अश्लील पिक्चरमध्ये जे करतात त्याप्रमाणे करायला भाग पाडत होता. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शशांक भोसले, प्रशांत भोसले, प्रियंका भोसले, नीलम कांबळे, सीमा कांबळे, कविता कांबळे अशी आरोपींची नावे आहेत. पीडित महिलेचा विवाह दोन मे दोन हजार दहा रोजी झाला होता. पती सतत दारूच्या नशेत असल्याने ते काही कामधंदा करत नव्हते. तसेच मटका खेळण्याची सवय असल्यामुळे ते सतत पीडितेच्या आई-वडिलांकडून पैसे आणण्याचा तगादा लावत तिला मारहाण करत होते. या सर्व प्रकारामुळे महिला मानसिकदृष्ट्या खचत होती. पती दारूच्या नशेत रात्री अपरात्री घराबाहेर हकलून देत होता. मूलबाळ होत नसल्यामुळे पती जाऊ व नंदा मारहाण करून मानसिक त्रास देत होते. तर पती रात्री घरी येऊन मोबाईलमध्ये अश्लील पिक्चर दाखवायचा व अश्लील पिक्चरमध्ये जसे करतात त्याचप्रमाणे करायला भाग पाडायचा. याचा मानसिक त्रास महिलेला असह्य झाला होता. पती अश्लील पिक्चरमध्ये दाखवल्यासारखे न केल्यास पीडितेला शारीरिक त्रास देऊन मारहाण करायचा व तसे न केल्यास जीवे मारण्याची धमकी देत होता, अशी तक्रार पीडित महिलेने दौंड पोलीस ठाण्यात दिली आहे. महिलेच्या तक्रारीनंतर दौंड पोलिसांनी या प्रकरणी गंभीर गुन्हा दाखल केलाय. या घटनेचा अधिक तपास दौंड पोलीस करत आहेत.